राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. येत्या 25 मार्च 2024ला वर्षातील पहिले चंद्रग्रहण सोमवारी लागणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गर्भवती व सर्वांनी नियम पाळावे का, ग्रहणाची वेळ, ग्रहण कुठे दिसणार, या ग्रहणाच्या 12 राशींवर काय परिणाम होईल ते पाहणार आहोत. तसेच या दिवशी होळीला चंद्रग्रहण आल्यामुळे हा सण साजरा करायचा की नाही असा संभ्रम सर्वसामान्यांना पडला आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास आपल्या मित्र मैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. हिंदू धर्मात ग्रहणाचे स्वतःचे महत्त्व आहे. नवीन वर्षातील 25 मार्च 2024 रोजी पहिले चंद्रग्रहण असेल. विशेष म्हणजे 100 वर्षानंतर होळीला चंद्रग्रहण होत आहे. चंद्रग्रहण नेहमी पौर्णिमेला होत असते. तर हे चंद्रग्रहण सकाळी 10 वाजून 24 मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी 3 वाजून 1 मिनिटांपर्यंत राहील. हे चंद्रग्रहण 4 तास 36 मिनिटांचे आहे. आता हे चंद्रग्रहण कुठे दिसणार? आयर्लंड, जर्मनी, फ्रान्स, बेल्जियम, दक्षिण Norway, England, Spain, Portugal, Italy, Switzerland, उत्तर आणि दक्षिण अमेरिका, जपान, आफ्रिका आणि रशियाचा पूर्व भागमध्ये दिसेल. तर हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सूतक कालावधी भारतात वैध राहणार नाही. त्यामुळे गर्भवती स्त्रियांसह कोणीही नियम नाही पाळायचे. भारतातून ग्रहण दिसणार नसल्याने वेदादी नियम पाळायची गरज नाही. त्यामुळे होळीच्या सणावर त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. त्यामुळे तुम्ही कुठलीही शंका कुशंका न करता होळीचा सण साजरा करू शकता. ग्रहणाचा 12 राशींवर काय परिणाम होईल थोडक्यात ते पाहूया. मेष. मेष राशीच्या लोकांसाठी वर्षाचे पहिले चंद्रग्रहण फायद्याचे मानले जात आहे. वृषभ. वृषभ राशीच्या लोकांसाठी मित्रांकडून किंवा इतर कोणाकडूनही फसवणूक होऊ शकते. मिथुन. मिथुन राशीच्या लोकांसाठी चंद्रग्रहण संमिश्र परिणाम देईल. संवाद कौशल्याचा प्रभावी वापर करून यश मिळवू शकता. कर्क. कर्क राशीसाठी हे चंद्रग्रहण शुभ ठरणार आहे. सिंह. सिंह राशीच्या लोकांसाठी आव्हानात्मक असू शकते. तुमचे जे विरोधी आहे त्यांच्यापासून तुम्हाला सावध राहणं आवश्यक आहे. कन्या. कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप भाग्यवान असणार आहे. तुम्हाला कुबेरसोबत लक्ष्मी देवीचा पण आशीर्वाद मिळेल. तूळ. तूळ राशीच्या लोकांसाठी आनंदाचा काळ असेल. कुटुंबात मान सन्मान वाढेल, यामुळे मानसिक स्थिती सुधरेल.
वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हे चंद्रग्रहण बदलाचे संकेत देत आहे. नवीन आव्हानांना सामोरे जावे लागेल. धनु. धनु राशीच्या लोकांवर या चंद्रग्रहणाचा शुभ प्रभाव पडेल. प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. मकर. मकर राशीच्या लोकांसाठी हे चंद्रग्रहण फायदेशीर राहील. प्रगती होईल. कुंभ. कुंभ राशीच्या लोकांसाठी हे ग्रहण संमिश्र फल देईल. हट्टी व हेकेखोर वृत्तीत बदल केला तर प्रगती निश्चित आहे. मीन. मीन राशीच्या लोकांसाठी हे ग्रहण संमिश्र फल देईल. धाडस, आत्मविश्वास व संघर्ष करण्याच्या प्रवृत्तीमुळे कोणत्याही कठीण कामात यश मिळवाल. तर हे चंद्रग्रहण भारतात होणार नसल्याने या ग्रहणाचा सुतक काळ आणि अशुभ परिणाम मान्य राहणार नाही. त्यामुळे होळीच्या सणावर या ग्रहणाचा कोणताच परिणाम होणार नाही. होळीची पूजा करता येईल. तसेच धुलिवंदनाचा सण पण उत्साहात साजरा करता येईल. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.